काळभैरवनाथ देवस्थानच्या ठिकाणी दर रविवारी या ठिकाणी अन्नदान सर्वश्रेष्ठदान या उक्तीप्रमाणे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदान केलं जातं. दर रविवारी जवळजवळ 5 ते 6 हजार भाविक या ठिकाणी भक्त या ठिकाणचा महाप्रसाद घेतात. महाप्रसादाचा मेनू असा आगळा वेगळा आहे आणि तो अखंडपणे चालत आहे. 2004 पासून तो आज तागायत जवळजवळ 19 वर्ष म्हणजे 20व्या वर्षामध्ये आपण पदार्पण करतोय. हाच मेनू आहे, बाजरीची भाकरी, येसुराची आमटी, कांदा लिंबू भात आणि त्याबरोबर हिरव्या मिरचीचा ठेचा आणि एक गोड पदार्थ, असा मेनू दर रविवारी या ठिकाणी दिला जातो. आज मात्र विशेष आहे, आज 31 डिसेंबर आहे आणि 31 डिसेंबरला वेगवेगळ्या प्रकारची समाजातील लोक वेगवेगळ्या ठिकाणी तो 31 साजरा करण्यासाठी जातात. पण आम्ही मात्र या ठिकाणी तरुणाईला एक वळण मिळावं, तरुणाईमध्ये काहीतरी बदल व्हावा आणि म्हणून तरुणाई किंवा इतर जे लोक असतील या भक्तांच्या रूपाने या देवस्थानकडे यावे, देवस्थानकडे आल्यानंतर या ठिकाणचा मेनू त्यांनी घ्यावा म्हणून मोठ्या प्रमाणात आज या ठिकाणी अन्नदानाचा उपक्रम राबवला आहे. आज जवळजवळ 151 अन्नदाते ठेवलेले आहेत आणि 151 अन्नदात्याच्या मार्फत या ठिकाणी प्रसाद ठेवला. जसं दर रविवारी 5 ते 6 हजार भाविक या ठिकाणी महाप्रसाद घेतात, तसं आज या ठिकाणी जवळजवळ 12 ते 15 हजार भाविक या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतील असं नियोजन या ठिकाणी काळभैरवनाथ देवस्थाने केलेलं.